नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्ही समजलेच असाल की आज आपण Sonarpadयाला आलो आहोत. तर बघूया सोन्याची तब्येत वगैरे कशी आहे, कारण त्याच्या मागच्या पायाला काहीतरी दुखापत झालेली, ती नक्की काय ती दुखापत आहे आणि त्याच्यावर काय ट्रीटमेंट चालू आहे ती पण बघूया. आणि तुम्ही याबद्दल आपला मोठा सोन्या, चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या बघता, तसाच जयेश दादांची नवीन खरेदी Bavrya बघताय तुम्ही बाजूला, आणि त्याच्याच बाजूला Jontya, तो देखील जयेश दादांची नवीन खरेदी आहे आणि लवकरच तो आपल्याला बिंजोडमध्ये पण पलताना दिसणार आहे. आणि त्याच्याच बाजूला छोटा मानके आपण बघतोय. तर ही पूर्ण दावण आहे 50-50ची. सो चला आता माहिती घेऊया. आता तुम्ही स्क्रीनवर बघत आहात चतुर्थ हिंदकेसरी आणि बिंजोडमध्ये खूप नाव असा गाजलेला बैल मोठा सोन्या, आणि खूप शांत असा तो आता उभा आहे. आणि बघा त्याच्या जवळ जरी गेलो तर तो लगेच त्याचा ॲग्रेसिव्हपणा दाखवेलच. आणि मेन सोन्याच्या मागच्या पायांना जी जखम वगैरे झाली आहे ती आपण बघूया आणि त्याच्यावर काय ट्रीटमेंट वगैरे चालू आहे ती पण आपण बघूया. थोड्याच वेळात कदाचित जयेशदा पण येतील आणि मेन तर संकेत नाही येते, नाही तर आपण संकेतशी बोलणं केलंच असतं. आणि याबद्दल आपली पूर्ण दावण. जेव्हा पण मी सोन्याला बघतो तेव्हा त्याचा एक नजर कॅमेऱ्यावरच असते नेहमी, कारण की त्याच्याजवळ आपण कॅमेरा घेऊन गेलो ना तर तो तेवढ्या चपलाईने एक नजर ठेवतो की कोण त्याला शूट करते, आणि तेव्हा तो एका नजरेने असं बघतच असतो. बघा फक्त आता खातोय, बाकी काय नाही, हालत वगैरे नाही, एक नजर त्याची नेहमीच कॅमेऱ्यावर असते. तर आता आपण सोन्याच्या पायाला बघूया नक्की काय झालं, एक्झॅक्टली काय झालं. तर इथे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तर इथे बघा मागे सोन्याच्या बघा गाठ झालेले आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की बघा गाठ बघा किती मोठीशी गाठ झाली. त्या गाठीमुळे त्याला एवढा त्रास होतोय की त्याचा जो पाय आहे त्याच्यावर तो प्रॉपर उभा नाही राहत, तो मध्ये मध्ये तो पाय उचलून ठेवतो. तसाच त्याचा जो डावा पाय आहे मागचा, त्याच्या डाव्या पायामध्ये चमक आहे. तर खरंच खूप त्रास होत असेल, पण त्याच्यावर ट्रीटमेंट चालू आहे. जयेशदा बोलले होते की सोन्याच्या याच्यावर ट्रीटमेंट चालू आहे जखमेवर, तर लवकरच आपल्याला सोन्या बरा होताना दिसेल आणि अड्ड्यामध्ये लवकरच धुमाकूल घालताना दिसेल. तर खूप मेहनत चालू आहे, कारण की एवढा मोठा बैल, एवढा मोठं नाव केलं बैल, नक्कीच त्याच्या मागे भरपूर जणांचा हात आहे काळजी वगैरे घेण्यात. आणि आपण मोठ्या सोन्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की त्याने नक्कीच मोठा असा इतिहास रचलेला आहे. तर लवकरच बरा होईल आणि आपल्याला अड्डे गाजवताना दिसेल. आणि त्या दिवशी आपण बघितला बावऱ्याचा सुंदर असे विजय, तर नक्कीच तर तुम्ही बघितला असं बावऱ्याचा विजय, आणि पाठीवर 50-50 लागलाय म्हणजे Bavrya देखील धुमाकूल घालणारच आहे. आणि त्याच्या बाजूलाच Jontya, ॲग्रेसिव्ह असणारा Jontya आता खूप शांत झालेला आहे.
आणि त्याच्या बाजूला मानक्या. तर काकडवालच्या अड्ड्यात आपण बघितला बावऱ्याने नक्कीच धुमाकूळ घातलेला. खूप स्पीडने बावऱ्याची गाडी पळाली आणि विजय झाला. तर बावऱ्याचा पहिलाच विजय हा बिंजोडमध्ये. तर बावऱ्या अजून पण आज हा बघा, बावऱ्या अजून पण आदात आहे. तर आदात याच्यात त्यांनी बिंजोडमध्ये नाव केलेलं आहे. तर नक्की येणाऱ्या टायमात आपल्याला अड्डे गाजवताना दिसणार आहे, कारण की ॲग्रेसिव्ह असणारा हा बावऱ्या, त्याचा पल देखील खूप ॲग्रेसिव्ह आहे. बघा, मी त्याच्या जवळ जरी जातो तरी तो त्याचा ॲग्रेसिव्हपणा नेहमी दाखवत असतो. तर Jontya5050 खूप शांत झालेले आहे, कारण की आता तो इथं प्रॉपर असं सेट झालेलं आहे. तो त्याच्या आता जवळच्या माणसांना वगैरे ओळखतो, तर काय हे नाही. आणि बिंजोडमध्ये देखील आता जॉन्ट्याच्या मागे भरपूर मेहनत चालू आहे. तर जॉन्ट्याच्या पण आपल्याला येणाऱ्या टायमात भरपूर अशा शर्यती बघायला भेटतील. आणि त्या दिवशी आपण फेरा तर बघितलाच असेल, इथे सोन्या आणि जॉन्ट्या एकत्र पळालेले आहे. नक्कीच आता मोठ्या सोन्याच्या पावलांवर पावलं ठेवून आपल्याला जॉन्ट्या दिसणार आहे अड्डे गाजवताना. तर एक नजर जॉन्ट्यावर, कसा आहे जॉन्ट्या, आवाज देतो बघा. छोटासा वासरू, छोटा मानक्या, खूप शांत आहे, कारण त्याचा शांतपणा तुम्ही आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितला असेल. आणि पाठीवर 50-50 लागलं आहे, म्हणजे येणाऱ्या टायमात नक्कीच मोठं असं नाव करणार आहे. कसं आहे. तर ही पूर्ण दावण आहे आपल्या 50-50ची. तर आताशी दादा बोलले की सोन्याच्या मागच्या पायाला दोन्ही पायांना एकाला गाठ आहे आणि एकाला चमक बघले. तसंच आता तो पुढच्या एका पायाने पण तो बघा नंगत आहे. तर खरंच सोन्या आता थोडा दुखापतीमध्ये आहे, त्याच्यावर भरपूर मेहनत चालू आहे, ट्रीटमेंट देखील चालू आहे. जयेश दादांशी तर आपलं काही बोलणं नाही झालं, कारण ते बाहेर गेलेले आहेत. तर छान वाटलं इथे येऊन, पण वाघ लवकरच बरा झाला पाहिजे आणि अड्ड्यामध्ये आपल्याला धुमाकूळ घालताना दिसला पाहिजे, कारण त्याच्या पुढच्या पायाला पण जखम आहे इथं.